नमस्कार मित्रांनो, आज बोलायचे ते महाराष्ट्राचे माजी मु- मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री EknathShinde आणि त्यांच्या पक्षाच्या एक से एक पराक्रमी नेत्यांवर. आमदार प्रकाश सुर्वे हे काय म्हणाले, जे दहिसरचे आमदार आहेत, आणि त्या ठिकाणी ते असं म्हणाले की एक वेळ marathi मेली तरी चालेल, पण उत्तर भारतातली म्हणजे उत्तर भार भारतातली मावशी माझी म्हणजे hindi भाषा, उत्तर भारतीय लोक हे मात्र जगले पाहिजे. आईपेक्षा ही मावशी माझ्यावरती प्रेम करते. प्रकाश सुर्वे यांच्या मतदारसंघामध्ये उत्तर भारतीयांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, hindi भाषिकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अरे म्हणून ज्या EknathShinde बाळासाहेबांचे विचार म्हणून सतत घोष धोशा लावत असतात, ते बाळासाहेबांचे विचार त्यांनी कुठले घेतलेत मला आज काहीच कळाले नाही. मग बाळासाहेबांचे विचार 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 सतत सांगणारे EknathShinde, त्यांच्या पक्षाचे प्रकाश सुर्वे हे उत्तर भारतीयांची चमचेगिरी करतायत. कशासाठी चाललंय हे सगळं? आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यासाठी चाललंय, कशासाठी चाललंय ते? आणि मग त्यांना माफी मागायला लागली. शेजारी UdaySamant बसलेले होते, मी माफी त्यांच्याकडे मागून घेतली अगदी. आणि मग UdaySamant काय म्हणाले, जे शिंदे सेनेचे ज्येष्ठ मंत्री, आणि मध्यंतरी चाललं होतं की उदय सामंतच भाजपमध्ये आमदारांनी घेऊन जाणार म्हणून, ते UdaySamant ते आधी पवारांबरोबर होते, मग उद्धव ठाकरेंबरोबर होते, मग गद्दारी करून ते यांच्याबरोबर गेले. आता उदय सामंतांचे उद्योग आपल्याला माहितीच आहेत, ते उद्योगमंत्रीच आहेत. त्यामुळे ज्यावेळी महाराष्ट्रातनं उद्योगधंदे बाहेर चालले होते तेव्हा UdaySamant हे उद्योगमंत्री होते तेव्हा देखील. त्यावेळी RajThackeray, UddhavThackeray, AdityaThackeray त्याच्याविरुद्ध आवाज उठवत होते, तेव्हा EknathShinde गप्प बसले होते. हजारो कोटी रुपयांचे प्रकल्प इकडनं चालले होते तिकडे, पण यांना त्याची काही पडलेली नव्हती, कारण मुख्यमंत्री EknathShinde असताना हे चाललेलं होतं. त्यांना सत्ता मिळाली आपली आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची सत्ता गेली, यात जो त्यांना एक प्रचंड आनंद झाला होता की कसं उद्धव ठाकरेंना सत्तेमधनं बाहेर काढलं, त्या आनंदात ते एकदम गुंग झाले होते. आणि यांचं marathi भाषा किंवा महाराष्ट्रावरती प्रेम असण्यापेक्षा सत्तेवरती अधिक प्रेम आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यांचं बंड झालं, त्या बंडाचा जन्म सुरतमध्ये झाला. त्यामुळे संजय राऊत म्हणतात की यांचा या पंचा पक्षाचा जन्मच मुळी सुरतेला झालेला आहे. सुरतहून ते गुवाहाटीला गेले, गुवाहाटीहून पणजीला आणि पणजीहून इथे आले. आणि सुरत म्हणजे काय, मोदी शहांची कर्मभूमी. सुरतला मोठं डायमंड मार्केट आहे. आपल्या इकडचं डायमंड मार्केटमधला बराचसा भाग तिकडे निघाला अशा बातम्या येत होत्या मध्यंतरी, पण यांना त्याचं काही पडलेलं नाही आहे. यांची खुर्ची सलामत असेल ना तर काही त्यांना पडले नाही, काय वाटलेलं होती तिकडे. आता राज ठाकरे काय म्हणाले ते तुम्हाला आठवते? राज ठाकरे म्हणाले की ज्यावेळी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांवर नमो पर्यटन केंद्र चालू करणार, तेव्हा राज ठाकरे म्हणाले की ते करून दाखवाच तुम्ही, उभा राहिलं केंद्र की तोडून टाकू आम्ही, ते फोडून टाकू म्हणून. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि नरेंद्र मोदी यांना एका पातळीवर ते आणण्याचं काम कोणीही केलं आणि हे गडकिल्ल्यांच्या साक्षीने केलं तर अजिबात खपवून घेणार नाही, आता खणखणीतपणे त्यांनी दम भरला राज ठाकरे यांनी, अत्यंत ते योग्य केलं त्यांनी. त्यानंतर मग यांनी खुलासे केले, त्या खुलाशाला काही अर्थ नव्हता. राज ठाकरे असं म्हणाले की मुख्यमंत्रीपद पाहिजे म्हणून किती चाटुगिरी कराल तुम्ही मोदींची. मी चाटुगिरीचं दुसरं उदाहरण देतो की नमो उद्यानं, नमो उद्यानं कशाला आहेत ती उद्यानं कशी चालली, काय अवस्थेत बघा तुम्ही. मग हे चमचेगिरी करणं एवढंच आहे. ज्यावेळी हे महाशय एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले होते त्यावेळी ते काय म्हणाले, तुमचा तुमचं ते व्हिज्युअल आठवत असेल, तो व्हिडिओ, ते फोटो, की सगळे समोर बसलेले आहेत हे गद्दार लोक किंवा हे मिंदे सेना म्हणून म्हटलं होते, आणि एकनाथ शिंदे पाठमोरे बसलेत आणि ते म्हणतात की महाशक्ती आपल्या मागे आहे. आणि महाशक्ती म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी. अमित शहांची यांचा डे टू डे संबंध पुढे यायला लागला, कारण अमित शहांनी सगळं हे रचलेलं होतं कारस्थान, मोदींचं सँक्शन होतंच त्याच्यामागे. त्यावेळी देखील राज ठाकरे यांनी त्याला विरोध केला होता की तुम्हाला जर बंड करायचं असतं तर तुम्ही स्वतःचा वेगळा पक्ष स्थापन करायचा, पण शिवसेना माझीच, बाळासाहेब ठाकरे माझेच, धनुष्यबाण माझाच, हे चुकीचं आहे असं राज ठाकरे म्हणाले. आता तुम्हाला सांगतो, याच राज ठाकरे यांनी दहिसर विधानसभा मतदारसंघात, हे जेव्हा जी विधानसभा मतदारसंघ निवडणूक होती त्यावेळी राज ठाकरेंनीसुद्धा त्यांचे अनेक उमेदवार उभे केले होते. तेव्हा ते म्हणाले होते, त्यांचं एक वाक्य होतं, फार मार्मिक वाक्य होतं, मी प्रकाश सुर्वेंच्या दहिसरमध्ये अंधार पडला, मतदारसंघात अंधार पडला तरी चालेल थोडा, पण प्रकाश पडलाच पाहिजे. हा प्रकाश म्हणजे प्रकाश सुर्वे यांचा प्रकाश. हे प्रकाश सुर्वे हे म्हणजे अत्यंत पराक्रमी आणि उपद्व्यापी माणूस येतो, तुम्हाला माहितीच आहे. ते प्रकाश सुर्वे मध्यंतरी म्हणाले की कोणी कामात आडवा आला तर त्याचे हातपाय तोडा, मी जामीन देईन, असं म्हणाले होते प्रकाश सुर्वे. आता हे बाळासाहेबांचे विचार आहेत का? कोणी कामात म्हणजे कुठल्या कामात आडवा आला आणि तुमची कामं कोणकोणती आहेत ती ती सांगा ना आधी. आणि ते आता म्हणतात की मराठीपेक्षा माझं हिंदी भाषेवरती प्रेम आहे, उत्तर भारतीयांवरती प्रेम आहे. हे प्रकाश सुर्वे, त्यामुळे प्रकाश सुर्वेंवरती जबरदस्त टीका होणं स्वाभाविक होतं आणि त्यामुळे सगळ्यांनी त्यांना झोडून काढलं. उदय म्हणजे त्यांनी <clears throat> पुढे दिलगिरी दिलगिरी व्यक्त केली प्रकाश सुर्वेंनी, कारण ती दिलगिरी व्यक्त करणं भाग पडलं. दोन हजार बावीस रोजी आईलाच नमस्कार करून ते बाहेर पडले. त्यांना आई आणि माता यांच्यातील फरक तरी कळतो का असा सवाल किशोरीताई पेडणेकर यांनी त्यांच्यावर केला. अविनाश जाधवांपासून अनेकांनी झोडून काढलं प्रकाश सुर्वेंना, ते झोडून काढण्यात ती अतिशय आवश्यक होतं, कारण यांच्या मनातले विचार ओठांवरती आले, माफी मागून मोकळे झाले. पण उत्तर भारतीयांची लाचारी करणं हे ते थांबवणार नाही. माफी मागायला काय जाते? PratapSarnaik सुद्धा म्हणाले होते, जे आता मंत्री आहेत, ते म्हणाले होते मी घरात मराठी बोलतो, ठाण्यात मराठी बोलतो, पण इकडे आलो काय वसई विरार मीरा रोड इकडे की तिकडे बहुसंख्य हिंदी भाषिक आहेत, त्यामुळे मी हिंदीच बोलतो आणि तिथे आपोआप माझ्या ओठातून हिंदी भाषा येते. म्हणजे ते त्यांना त्या हिंदी भाषिकांना अशी हे आणि आपण अनेक जण हिंदीत बोलतो, पण अनेक हिंदी भाषिक मराठीसुद्धा बोलतात आणि त्यांच्याशी आपण मराठी बोलायला काय हरकत आहे? जर तामिळनाडूत, केरळमध्ये, आंध्रमध्ये तिकडची माणसं हिंदीत बोलत नाहीत, ते आपल्याच भाषेत बोलतात. तर तसं बोलायला म्हणजे निदान आग्रह धरायला काय हरकत आहे? काय उठसूट हाणामारी करायला कोणी सांगत नाही आहे. आणि अनेक ही जी हिंदी भाषिकांना मारहाण झाल्याची जी गोष्टी होत्या, जी काय ज्या काही घटना घडल्या होत्या त्या दोन व्यक्तींमधल्या घटना होत्या आणि त्या आपापसातलं भांडण भाषेवरती आलं आणि त्याच्यामुळे हाणामारी झाली. ते काही मनसे विरुद्ध ती माणसं उत्तर भार भारतीय माणसं असं काहीच नव्हतं ते. पण कोणी दादागिरीची भाषा केली, टगेगिरीची भाषा केली तर ते खपवून घेता कामा नये. आणि अशी भाषा तुम्हाला सांगतो, केडिया नावाचा जो व्यावसायिक होता त्यांनी काय केलं, तुम्हाला मराठी, मी तीस वर्ष महाराष्ट्रात राहतो पण मला मराठी येत नाही आणि मला मराठी शिकायचीच नाही मराठी, आणि क्या कर लेगा तू राज ठाकरे असा त्यांनी प्रश्न विचारला. तेव्हा त्यांना मग मराठी माणसाची ताकद दाखवायला लागली. ती मनसेने दाखवली, राज ठाकरे आणि त्यांच्या सहकार्यांनी दाखवली, त्यांच्या कार्यकर्त्यांनी दाखवली. ती दाखवण्याची आवश्यकता होती. हा जो माजुरडा केडिया होता त्याला माफी मागायला लागली कोणी. आणि अशा प्रकारे उगाचच खोड काढायची, उगाचच marathi भाषिकांना त्रास देण्यासारखी गोष्ट करायची, हे खपवून घेता कामा नये. कुठल्याही देशामध्ये आपण गेलो तर आपण त्या देशाची भाषा, त्या त्या देशाच्या संस्कृतीमध्ये आपण, म्हणजे तिथे जर आपण कायमस्वरूपी राहणार असो नोकरीसाठी, व्यवसायासाठी, तर त्या देशाची संस्कृती, भाषा तुम्हाला आत्मसात करायला लागेल. मी इकडनं आलो आहे, मी इकडचीच भाषा बोलणार असं चालत नाही, कुठल्याही देशामध्ये चालणार नाही. आणि दादागिरीची भाषा तर खपूनच घेता कामा नये आणि ती खपून कोणी घेणार नाही. आता तुम्हाला सांगतो की या केडियाला जसं सरळ केलं तसं अनेक लोकांना सरळ केलं मनसेने, कधी शिवसेनेने, आणि ती योग्य गोष्ट होती, कारण कोणीही अशा प्रकारे दादागिरी करता कामा नये. आता प्रश्न असा आहे की अशा प्रकारची वादग्रस्त भाषा, वादग्रस्त वक्तव्य तर शिंदे सेनेचे लोक सातत्याने करतात. आता PratapSarnaik त्यांनी सो काही अशी वक्तव्य केली होती, पण ते खुलासा करताना काय म्हणाले, ते म्हणाले की मी इकडे वसई विरार तिकडे मीरा रोडला मी हिंदीतच बोलायला लागते, हिंदीतच बोलतो मी. ते म्हणाले की अरे माझ्या मा माझ्याबद्दल तुम्ही प्रश्न कसे विचारता, मी घरात marathi बोलतो, marathi अभि भाषा अभिजात दर्जा मिळावा म्हणून मी प्रयत्न केले. ते म्हणाले मला तर काय माहीत नव्हतं यांनी काय प्रयत्न केले ते. कितीतरी लोक म्हटलं की आम्हीच प्रयत्न केले, आता मी म्हणेन की मीच प्रयत्न केले म्हणून अभिजात दर्जा मिळाला marathi भाषेला. मग म्हणाले की माझ्या सुनाने मी सांगितलं की बाबा नातवांशी वगैरे सगळं मराठीतच बोलायचं. मी म्हणे ठाणे ठा ठाण्यामध्ये सगळ्या पु ल देशपांडे, विंदा करंदीकर यांचे रस्त्यांची नावं वगैरे दिले, त्याचा काही प्रश्न नाही आहे. तुम्ही जे वक्तव्य केलं होतं की मी इथे मीरा रोड वसई विरारला तिकडे गेलो की हिंदीतच आपोआप बोलायला लागतो, हे बोलण्याचं कारण नव्हतं तुम्हाला. याचा अर्थ हिंदीत बोलूच नाही असं मी बिलकुल म्हणत नाही, पण तुम्ही मुद्दामून जेव्हा वाद सगळा चालू होता त्यावेळेस हे वाक वा वा वाक्य त्यांचं आलं. तुम्हाला आठवत असेल की मी त्या ठिकाणी मीरा रोडला मनसेने एक प्रचंड मोर्चा काढलेला होता, आपल्याला आठवत असेल. आणि त्या ठिकाणी marathi भाषेचा, महाराष्ट्राचा, marathi लोकांचा अपमान करण्याचं काम झालं होतं, म्हणून तो मोर्चा काढणं भाग पडलं. आणि hindi भाषा सक्तीच्या वेळी च्या विरुद्ध राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र आले, त्यांचा मेळावा मोर्चा आधी होता. मग हिंदी भाषा सक्ती लादणार नाही अशा प्रकारचं घोषणा झाल्यानंतर मग त्याचं रूपांतर विजयी मेळाव्यात झालं. त्याच्या आदल्या दिवशी एकनाथ शिंदे काय म्हणाले? एकनाथ शिंदे म्हणाले जय गुजरात. पुण्याला गुजराती समाजासमोर बोलताना म्हणाले जय गुजरात म्हणाले ते. आणि मग ते म्हणाले की त्यांनी मग तिथे नरेंद्र मोदींची खूप प्रशंसा केली. ते म्हणाले की मोदींनी भारताचा कसं परिवर्तन केलं. मग ते म्हणाले की अमित शहा अमित शहा हे गुजराती आहेत आणि मुळात गुजराती लोक हे लक्ष्मीपुत्र आहेत. आणि ते म्हणाले की शिंदे की मोदींच्या हस्ते मी ज्याच्या ज्या गोष्टीचं भूमिपूजन केलं की ती कामं पटापट होतात. अमित शहा ही तर मोदींची शा छाया आहेत ते म्हणाले. आणि त्यांच्या स्पर्शाने म्हणजे अगदी कथिराचं लोखंडाचंही सोनं होतं असं म्हणाले. अरे काय चमचेगिरी करतायत, किती लाचारी आहे. त्यामुळे मिंधे गट म्हणतात ते उगच नाही. आणि ते नाव दिले मग आम्हा मिंधे पण करायलाच लागणार असं त्यांना कदाचित वाटत असेल. आता बघा, मुंबईचं वैभव जे आहे ते गुजरात्यांमुळे, आणि असं ते म्हणाले. तुम्हाला आठवत असेल की राज्यपाल आपले अगोदरचे कोश्यारी म्हणाले होते मुंबईत, हे राजस्थानी वगैरे लोक होते, ते म्हणाले की मुंबईचं मुंबईला रूप, मुंबईला जे महत्त्व आलं व्यापारात व्यापारासाठी म्हणून, ते एरवी मिळालंच नसतं, ते आम्ही आमच्या या तुमच्या राजस्थानी समाजामुळे मिळालं, राजस्थानी, कच्छी, गुजराती या समाजामुळे, असं कोश्यारी म्हणाले. म्हणजे मराठी इथे व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, हे यांच्या गावीच नाही. गिरणी कामगारांनी या गिरण्या ज्या भरभराटीला त्यामध्ये कामगारांची मेहनत होती, त्याची त्यांना काहीच पडलेलं नव्हतं. हे असे लोक आहेत हे. आणि हे कोश्यारी हे कुठचे बघा, ते परप्रांतीयच. आणि त्यांनी मा महाराष्ट्राचाच नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सावित्रीबाईंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा किती वेळा अपमान केला होता. बघा आता ते म्हणाले होते अमित शाह मेरे पीछे खडे है आणि मुझे कोई प्रॉब्लेम नाही, असं एकनाथ शिंदे अनेकदा म्हणाले. ते जे एकनाथ शिंदे जय गुजरातची घोषणा त्यांनी दिली. राज्याच्या विकासात, महाराष्ट्राच्या विकासात तुमचं योगदान मोठं आहे असं कौतुक त्यांनी पुण्यामध्ये गुजराती भाषिकांचं केलं. तसंच कौतुक मला आठवतंय, मिलिंद देवरा जेव्हा हा अत्यंत स्वार्थी नेता आहे. त्या मिलिंद देवरा जेव्हा आले, पक्षप्रवेश झाला, त्यावेळी ते काय म्हणाले हसत हसत की मिलिंद देवराजी, तुमच्याबरोबर जे सगळे इथे व्यापारी उद्योजक आलेले आहेत त्यांचा आपल्याला उपयोग आहे, त्यांच्याकडे लक्ष्मी आहे म्हणाले ते. आणि लक्ष्मी म्हटल्यावरती तुम्हाला माहिती आहे की कोणाच्या जिभेवरती म्हणजे कोणाच्या तोंडाला पाणी सुटतं हे तुम्हाला माहिती आहे, असं ते म्हणाले. आता ही जी अनेक उदाहरणं मी तुम्हाला दिली, त्या केडियाची दिली किंवा ज्यांनी ज्यांनी अपमान केला त्यांची उदाहरणं तुम्हाला सांगितली. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की एकदा हे छत्रपती शिवाजी महाराजांचं सातत्याने नाव घेतात, ते एकदा काय झालं की एकनाथ शिंदेच्या एका पक्षाच्या क मेळाव्यात स्टेजवरच धक्काबुक्की झाली. ही मला वाटतं जेव्हा अजितदादांचं बंड झाले नव्हतं, छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो खाली पडले या धक्काबुक्कीत, तेव्हा हे आम्ही सहन करणार नाही हा अपमान, असं अमोल मिटकरी जे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार त्यांनी असं वक्तव्य केलं, हे आम्ही सहन करणार नाही म्हणून. आता तुम्हाला सांगतो की उदय सामंतांचं मी सांगितलंच की उदय सामंत साहेब वारंवार सांगतात की आमच्याकडनं marathi भाषेचा अपमान होणार नाही, अभिजात मरा अभिजात marathi भाषा आमच्यामुळेच झालेली, शिंदे साहेबांमुळे झालेली वगैरे वगैरे. आता हे जरी काही म्हणत असले उदय सामंत वगैरे, तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो की marathi भाषेचा अपमान सातत्याने होतोय आणि जे बाळासाहेबांच्या नावावरती राजकारण करतात त्यांना बाळासाहेबांची बाळासाहेबांचे जे संस् संस्कृतीवरती आणि भाषेवरती प्रेम होतं, नाटक होतं, चित्रपट होतं, marathi कलावंत होते, लेखक होते, ते यांच्या गावीसुद्धा नाही आहे, त्यांना काहीच पडले नाही. मी तुम्हाला सांगतो उदाहरण उदाहरण की हे किती असंस्कृतपणे वागतात या शिंदे सेनेतले अनेक नेते. संतोष बांगर यांनी मंत्रालयाच्या इथे पोलिसांना शिवीगाळ दिली केली होती, पोलिस मंत्रालयाच्या प्रवेशद्वारापाशी. प्रकाश सुर्वे यांनी हातपाय तोडण्याची भाषा केली, तुम्हाला सांगितलंच. सदा सरवणकर यांनी गणपती विसर्जनाच्या वेळी फायरिंग केलं होतं. ही काय ही यांची सुसंस्कृतपणा आहे त्यांचा. गुलाबराव पाटील तर म्हणाले की गायनॉकॉलॉजिस्ट हा कधी हातपाय पाहत नाही, हातपाय पाहणारा गायनॉक होऊ शकत नाही. त्यांना काय म्हणायचं होतं गुलाबराव पाटलांना? रस्ते हेमा मालिनीच्या गालांसारखे करू असं ते म्हणाले. एकदा ते म्हणाले, मी सुषमा अंधारे यांच्याबद्दल नटी असा उल्लेख केला या गुलाबराव पाटलांनी.
स्त्रियांबद्दल कशा प्रकारच्या भावना, कशा प्रकारचा त्यांच्या मनात मधला दृष्टिकोन आहे बघा. हे शिंदे सेनेचे मंत्री, सिनियर मंत्री आहेत. एकदा काय पंप नादुरुस्त होता, पाणी नव्हतं म्हणून पाणी काय आकाशातनं टाकू का मी, असं अत्यंत दटावून त्यांनी विचारलं होतं. हे सगळे मी मुद्दे तुम्हाला सांगितले की या लोकांना marathi भाषा, marathi संस्कृती, मुंबईतली marathi अस्मिता याच्याशी काहीही देणं घेणं नाही आहे शिंदे सेनेच्या लोकांना. उद्योगधंदे तिकडे जाऊ देत, रोजगार आपल्या marathi माणसांना नाही मिळाला तर जाऊ देत, पण फक्त आपला आपली खुर्ची टिकवायची, सत्ता टिकवायची एवढंच त्यांचं एकमेव ब्रीदवाक्य आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली ती महाराष्ट्र धर्मासाठी स्थापन केली. मी तुम्हाला सांगतो की एकोणीसशे एक्क्याऐंशी अठराशे एक्क्याऐंशी साली मुंबईत पन्नास एक टक्के marathi होते आणि उरलेल्या पन्नास टक्क्यांपैकी सव्वीस टक्के गुजराती होते, अकरा टक्के hindi भाषा आणि उर्दू भाषा बोलणारे. एकोणीसशे एक्कावन्न साली म्हणजे अठराशे एक्क्याऐंशी नंतर एकोणीसशे एक्कावन्न सालापर्यंत म्हणजे सत्तर वर्षात काय झालं बघा, मुंबईची लोकसंख्या झाली अठ्ठावीस लाख सुमारे, त्यातले त्रेचाळीस टक्के marathi होते, म्हणजे पन्नास टक्क्यावर त्रेचाळीस टक्क्यांवरती आले. आता एकोण एकोणीसशे एकसष्ट साली हे ही हे मुंबईची लोकसंख्या एक्केचाळीस लाख होती आणि त्यापैकी बेचाळीस पॉईंट आठ टक्के म्हणजे एक टक्का त्रेचाळीस पॉईंट सहा टक्क्यांवरून बेचाळीस पॉईंट आठ टक्क्यावरती आले. दहा वर्षामध्ये कमी झाली marathi लोकांची संख्या. पण hindi आणि गुजराती आणि दाक्षिणात्य लोकांची संख्या जी होती ती थोडीफार वाढली त्या काळात. एकोणीसशे एकसष्टमध्ये मुंबईत सत्तावन्न टक्के बिगर marathi होते. आता त्या काळामध्ये रामराव आदिकांची महाराष्ट्र हितवर्धिनी म्हणून एक संस्था संघटना स्थापन केलेली होती, महाराष्ट्री marathi माणसासाठी, महाराष्ट्राच्या लोकांच्या हितासाठी, marathi भाषेसाठी वगैरे. रामराव आदिकचे उपमुख्यमंत्री झाले पुढे, तुम्हाला माहिती असेल. आता त्यावेळी ऐंशी टक्के नोकऱ्या या marathi माणसाला मिळाल्या पाहिजेत असा आग्रह मार्मिक या साप्ताहिकातनं बाळासाहेब ठाकरे यांनी धरला. शिवसेनेची स्थापना नंतर झाली. मार्मिकचं प्रकाशन यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते झालं आणि महा खरी महाराष्ट्राला महाराष्ट्रवादाची गरज आहे, महाराष्ट्रवादाची, महाराष्ट्र धर्माची गरज आहे असं त्यांनी आग्रह धरला. आज काय स्थिती आहे बघा. आज स्थिती आहे की मुंबईत सव्वीस टक्के लोक hindi बोलत आहेत आणि अकरा बारा टक्के लोक गुजराती बोलतात. सव्वीस अंदा छत्तीस <coughs> दोन अडोतीस टक्के बाकीचे अन्य भाषेतले लोक आहेत. आता यामुळे काय झालं की आता मुंबईमध्ये परप्रांतीयांची लोकसंख्या वाढत चाललेली आहे मोठ्या प्रमाणात. आणि मुंबई म्हणजे एम एम आर रिजनमध्ये तर खूपच वाढत चालली. तुम्ही जर साधं लोकलमध्ये बसलात ना तर लक्षात येईल तुमच्या. आता समजा हार्बर लाईनने तुम्ही गेला, मुंबईहून पनवेलला, पनवेलपर्यंत तुम्हाला जायचं, तुमच्या लक्षात येईल की वडाळा वडाळ्यालाच प्रचंड मोठ्या सम प्रमाणामध्ये लोक डब्यामध्ये येतात आणि तेवढेच लोक डब्यात होतात. ते बहुतेक लोक म्हणजे वडाळा असेल, गुरु तेग बहादूर नगर असेल, पुढची सगळी स्टेशनं, मग गोवंडी असेल, सगळीकडे परप्रांतीय तुम्हाला जास्त प्रमाणात दिसतं, फार मोठ्या प्रमाणामध्ये. आणि हे परप्रांतीयांची संख्या वाढत असल्यामुळे त्यांच्या त्यांची मतं तर मिळवावीच लागतात. पण कुठल्याही राज्यामध्ये, कलकत्त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, तुम्ही दो बिघा जमीन सिनेमा बलराज साहनीचा पाहिला असेल तर बिहारमधून बंगालमध्ये मजुरीसाठी येणारे खूप लोक होते. पण बंगाली लोकांनी आपली संस्कृती, आपली अस्मिता कायम स्वरूपात ठेवली. म्हणजे जेव्हा बंगाली कुठल्याही आयकॉनवरती, म्हणजे सत्यजित रे असतील, रवींद्रनाथ टागोर असतील, बंकिमचंद्र असतील, कोणावरती काही अशी वादग्रस्त टीका केली तर ताबडतोब सगळ्या पक्षातले सगळे लोक एकत्र होतात, खपवून घेतलं जाणार नाही. पश्चिम बंगाल म्हणजे बंगालीच तिथे चालणार, बंगालीचीच दादागिरी चालणार, बंगाली भाषकांचीच दादागिरी चालणार. अशा प्रकारचं मुंबईत होत नाही आहे. आणि हाच आग्रह बाळासाहेब ठाकरेंचा होता की बाहेरच्या माणसांना आता आपण अडवता तर येत नाही. आता मुंबईच्या बाहेरसुद्धा ते पसरायला लागले. तुम्ही अगदी सातारा, सांगली, कोल्हापूर कुठेही जा तुम्ही, आणि इथे तुम्हाला जळगाव, धुळे वगैरे तिथे दिसतातच, पण आपल्याकडे अगदी सांगली, कोल्हापूरपर्यंत मोठ्या प्रमाणात परप्रांतीय दिसतात. फळ विक्रेते, भाजीवाले, फेरीवाले वगैरे, यांना तर तुम्हाला अडवता येत नाही आता. पण किमान तुम्हाला आपली संस्कृती आणि आपली अस्मिता ही टिकवलं टिकवण्याची गरज, त्याच्यावर कोणी हल्ले करत असेल, त्याचा अपमान करत असेल तर ते खपवून घेता कामा नये. आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान आपण जपला नाही तर कोण जपणार आहे? त्यामुळे आपणच जर गुजरातची जय गुजरात म्हणायला लागलो आपण, याचा अर्थ गुजराती किंवा गुजराती भाषेवरती आपण काही त्यांच्याबद्दल आपण तिरस्कार नाही आपल्याला, पण या इथे महाराष्ट्रामध्ये मराठीचंच चालणार, मराठी लोकांना जास्तीत जास्त नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत.
marathi उद्योग व्यावसायिक इथे अधिक फुलले अधिक फुलले पाहिजेत. marathi भाषेचं संवर्धन व्हायला पाहिजे. केवळ अभिजात दर्जा मिळाला म्हणून marathi भाषेचं संवर्धन होईल असं नाही. पण एकीकडे संपूर्ण देशावरती एक प्रकारे सुरतवाले राज्य करतायत, गुजराती राज्य लोक राज्य करतात आणि मुंबईचं मुंबई पण जे आहे ते तुम्हाला लक्षात आहे, मुंबईमधल्या गिरण्या संपल्या, मुंबईतला marathi माणूस हद्दपार व्हायला लागला आणि आता इथून संपूर्ण marathi संस्कृती हद्दपार जर व्हायला लागली तर कसं खपवून घ्यायचं? म्हणजे जर तुम्ही जय गुजरात तुम्हीच जास्तीत जास्त म्हणायला लागलात आणि ते तुम्ही निवडणूक आणि मतांचा विचार करू ना, आंतरभारतीय हा जो साने गुरुजींचा विचार आहे तो सगळ्या भाषांवरती प्रेम करणारा आहे. आचार्य विनोबा भावेंना अनेक भाषा येत होत्या आणि त्यामुळे अन्य भाषांचा तिरस्कार, अन्य भाषिकांचा तिरस्कार नाही, पण इथे आमचा अपमान आम्ही खपवून घेणार नाही आणि आम्ही कोणाची लाचारी करणार नाही, इतकाच मुद्दा आहे. ज्यावेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे hindi सक्तीच्या विरोधात एकत्र आले, marathi उद्योगधंदे म्हणजे महाराष्ट्रामध्ये असले पाहिजे जास्तीत जास्त, इथले उद्योगधंदे पळवले जाता कामा नये, marathi माणसांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत, marathi नाटकांना घर मिळालं पाहिजे, marathi सिनेमांना घर मिळालं पाहिजे, marathi शाळा टिकल्या पाहिजेत, हे मुद्दे घेऊन जर उभे आहेत आणि दुसरीकडे एकनाथ शिंदेचे लोक मात्र फक्त आणि फक्त marathi मेली तरी चालेल पण मावशी जगायला पाहिजे असं जर म्हणायला लागले, गुजराती जगायला पाहिजे, बा hindi जगली पाहिजे असं म्हणायला पाहिजे, तर या पक्षाचं काय करायचं, या पक्षाच्या नेत्यांचं काय करायचं, याचा विचार सर्वसामान्य लोकांनी आणि मतदारांनीही केला पाहिजे. केवळ पैशामध्येच धुंद असलेले लोक त्यांना कशाची काहीच पडलेली नसते, असे लोक सत्ताधारी म्हणून आपल्याला हवे आहेत का, याचा लोकांनी विचार केला पाहिजे. त्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे मी आणि म्हणून Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल तुम्ही जरूर बघत जा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.